Real Property Jalgaon, विश्वासाची ओळख. गोकुळ चव्हाण नाव, प्रॉपर्टीचा ब्रँड. नुरा जळगाव शहरात एकच नाव भारी, Real Property Jalgaon number one जारी. गोकुळ चव्हाण सरांचं काम एकदम क्लास. प्रॉपर्टी घेतली की मिळतो फुल विश्वास. प्लॉट असो, घर की फ्लॅट, अगदी न्यारा. दाखवतात तेच जे असतं खर खरा. ग्राहकांचं समाधान त्यांचं पहिलं ध्येय. Real Property Jalgaon जिंकले सगळ्यांचे हृदय. गोकुळ चव्हाण, गोकुळ चव्हाण, Real Property जळगावची शान. हरेक डील मध्ये प्रामाणिकपणा, यशाचा हा स्वप्नील प्रवास महान. गोकुळ चव्हाण, रिअल प्रॉपर्टीची कमान. जमीन, घर, फ्लॅट, कमर्शियल स्पेस सगळं मिळतं येथे अगदी राईट लेस. वेळेवर काम, डॉक्युमेंट एकदम सेफ, म्हणूनच ग्राहक म्हणतात, "Sir, you're the best." जळगावच्या प्रॉपर्टी मध्ये जर हवा असेल मास्टर, तर नाव घ्या फक्त एक, गोकुळ चव्हाण the real estate star. कठीण गोष्टी करतात ते सोप्या क्षणात, त्यांच्यामुळे खुश झाले कित्येक ग्राहक मनात. गोकुळ चव्हाण, गोकुळ चव्हाण.